नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
पुराच्या पाण्याचा धोका झाल्यास इचलकरंजी महानगरपालिकेचे आपत्कालीन पथक सज्ज असल्याचे इचलकरंजी महानगरपालिकेचे आपत्कालीन पथकाचे अधिकारी संजय कांबळे यांनी सांगितले.
गेले दोन ते तीन दिवस झालं अ, धरण क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस असल्यामुळे पंचगंगा नदीची पाण्याची पातळी अ, झपाट्यानं वाढली होती. त्यामुळे वाहतुकीचा साठी जुना पूल आहे तो वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून अ, प्रशासनानं खबरदारी घेतलेली आहे. या ठिकाणी यांत्रिक बोट व त्याचे जवान या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. अ, गेल्या वर्षीपेक्षा ह्यावर्षी पावसाचा जोर कमी आहे, तरी पण प्रशासनाने अ, असा अ, जर पूर आलाच तर त्याची शंभर टक्के तयारी केलेली आहे. तरी नागरिकांनी घाबरून जायचं काही कारण नाही व अ, नागरिकांनी अ, अफवाही पसरू नये. आणि अ, या ठिकाणी पूर पाहण्यासाठी जे नागरिक बघायला येतात त्यांनी अ, सेल्फी काढण्यासाठी बघायला येतात, तर त्यांनाही विनंती आहे की आपण अ, असं कुठल्याही प्रकारचं कृत्य करू नये आणि आपला जीव लाख मोलाचा आहे, तरी आपण आपली सुरक्षा आपण ठेवावी. आम्ही आहोतच, पण तुम्ही बी सज्ज राहावं ही विनंती.